निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी सर्व पक्षांच्या घेतलेल्या बैठकीत मतदान केंद्रांची उपलब्धता, नागरिकांची सोय, प्रवेश योग्यता तसेच निवडणूक प्रक्रियेतील विविध बाबींवर राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी मते मांडली. प्राप्त सूचनांचा विचार करून पुढील टप्प्यात पुन्हा बैठक घेणार असल्याचे आयुक्तांनी स्पष्ट केले. तसेच उमेदवारांचे नातेवाईक महापालिकेत कार्यरत असल्यास त्यांनी प्रचारात सहभागी होऊ नये, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही देण्यात आला. यावेळी निवडणूक खर्च, जाहिरातींचे नियम, दुहेरी मतदान केल्यास गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती देण्यात आली. कोणतीही तक्रार असल्यास नागरिकांनी महापालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा माय सोलापूर ॲपवर नोंदवावी असे आवाहन करण्यात आले. ही बैठक शांततेत पार पडली असून सर्व राजकीय पक्षांनी निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यास सहकार्य करण्याची भूमिका व्यक्त केली.
माननीय आयुक्तांच्या बरोबर राजकीय पक्षांच्या अ, पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये प्रामुख्याने दोन मुद्दे आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेले आहेत. एक म्हणजे अ, विनाकारण टेक्निकल ग्राउंडवर कोणाचाही अर्ज नामंजूर करू नये. बऱ्याच वेळा असं होतं की काहीतरी टेक्निकल ग्राउंड काढतात आणि मग त्या त्याचा नाव अर्ज नामंजूर होतं. लोकशाहीमध्ये निवडणूक लढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. टेक्निकल जर काही असेल तर बीएलओनी पहिल्यांदा काढून त्याला दिलं पाहिजे. लॉ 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 ग्राउंडवर जे आहेत ना, लॉ पॉईंटवर त्याचा प्र रिजेक्ट होऊ दे ना, पण टेक्निकल ग्राउंडवर जे काही रिजेक्शन आहे ते होता कामा नये. तर त्यांनी सांगितलं की आम्ही बीएलओ सूचना देऊ आणि त्या पद्धतीने तुम्हाला एक दिवस आदल्या दिवशी जर तुम्ही फॉर्म दिला तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते टेक्निकल जे काही तुमचे हे आहेत ते काढून देऊ. दुसरा मुद्दा आमचा असा होता की दु दुबार जो मतदार आहे, दुबार मतदाराच्या संदर्भामध्ये अनेक वेळा तक्रार करून अशा पद्धतीने अजूनही दुबार मतदार आलेले आहेत. तर त्यांना सांगितलं की ते दोन अशा पद्धतीचे स्टार केलेले आहेत, त्यांच्याकडून हमीपत्र लिहून घेण्यात येणार आहे. ते हमीपत्र लिहून घेतल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की तिथं हमीपत्र देताना काही लोक म्हणतील त्यांच्या फेवरचा असेल तर मग ते अलाव करतील, दुसरे लोक त्याला ऑब्जेक्शन घेतील. तर त्याच्यामध्ये त्यांनी एक असं टीप घातलेली आहे की जर दुबार मतदार जरी नंतर तरी कळलं की यांनी दुबार केला आहे, दोनदा केला आहे, तरी त्याला क्रिमिनल ऑफेन्स त्याच्या विरुद्ध दाखल करणार, अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलंय. बाकीचं आम्ही सगळ्या जे काही सूचना होत्या त्या सगळ्या मांड मांडलेल्या आहेत. बी एल ओ बरोबर दोन तीन वेळाच्या बैठक आम्ही घेऊ अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलं.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं आज आयुक्तांनी या ठिकाणी महापालिकेत बैठक आयोजित करण्यात आली होती. येणारे मुद्दे सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमका कशा पुढच्या भूमिका असणार या संदर्भात आयुक्तांनी सविस्तर विश्लेषण असं केलेलं आहे. आरो आल्यानंतर आपण त्या ठिकाणी मतदान केंद्राची पाहणी करू, त्या ठिकाणी नॉर्थ मैदान जे आहे त्या ठिकाणी आपण अर्ज स्वीकारू या सूचना केलेल्या आहेत. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अ, यामध्ये अ, जे उमेदवार असणार आहेत त्यांना प्रचारासाठी शिक्षकांचा वापर करता येणार नाही आणि असं जर काय चित्र निदर्शनास पडला तर त्या शिक्षकाला तातडीनं सस्पेंड करू असं आयुक्तांनी आज सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळात निश्चितच अ, आयुक्तांकडून चांगल्या अपेक्षा आहेत आणि अ, या ज्या निवडणुका आहेत या संविधानिक आणि लोकशाही पद्धतीनं अतिशय शांततेच्या वातावरणात पार पडतील असा आम्हाला विश्वास आहे.
सोलापूर महापालिका सार सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात महापालिका आयुक्तांनी बैठक बोलावली. त्या बैठकीत सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. अनेक सूचना, अनेक तक्रारी आम्ही आम- आयुक्तांकडे केलेल्या आहे. मतदान केंद्र असतंय, पण मतदान मतदाना दिवशी त्या केंद्रातली लाईट गेलेली असते, तिथली अवस्था प्रचंड वाईट झालेली असते. दुबार मतदानाचं गेले महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अनेक वेळा तक्रार केल्या, ऑब्जेक्शन केलं, तरी त्यावर कुठलीही का- हे कारवाई झाली नाही. परंतु या महाराष्ट्रातल्या निवडणूक आयोगावर आमच्या पक्षाचा नसून सर्व पक्षाचा कुणाचाही विश्वास राहिलेला निवडणूक आयोगावर. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये बघितलं तुम्ही, पंढरपूरची निवडणूक होती, भालकेंच्या पत्नीचा चिन्हाच्या संदर्भात वाद घातला, या निवडणूक आय- अधिकाऱ्यांनीच घातला की सत्ताधाऱ्यांच्या बाजूने रखेल असल्यासारखं निवडणूक आयोग वागत आहे. त्यामुळं आम्ही इथल्या भाजपला सोडून सर्व पक्ष एकत्र होऊन निवडणूक आयोगाच्या विरोधात तिथल्या अधिकारी जर गलतान पार कारभार करत असतील तर त्यांना झोडपून काढायचं काम आम्ही करू.
त्यांना आम्ही आता सांगितलं होतं की सोलापूर शहरामध्ये काही गव्हर्नमेंट सर्वंट असलेले लोक राजकीय पक्षाचा प्रचार करत असतात. मग ते शिक्षक असतील, काही खास करून म्हणजे अनुदानित शाळेतले शिक्षक असतील, काही तुम्हाला महापालिकेचे कर्मचारी असतील, ते त्यांच्या काही ना काही उमेदवारांचा स्वतः उमेदवार असल्यासारखं फिरत असतात. त्यांच्या पदाचा गैरवापर होत आहे, कारण का ते महापालिकेत जर एका पदावर काम करतात तर त्यांना त्या पदावरनं चार मतं मिळू शकतात. तर आयुक्तांनी असं सांगितलं की असा कोणताही महापालिकेचा कर्मचारी निवडणूक प्रक्रियेत कोणत्याही पक्षाचा प्रचार करू द्या किंवा कोणताही शिक्षक किंवा ज्या शिक व्यक्तीला सरकारी नोकरीत असताना निवडणूक प्रक्रियेत भाग घ्यायचा अधिकार नाही, पण तो घा-, भाग घेत असेल तर अशी गोष्ट लक्षात आणून द्या, त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल असा शब्द आयुक्तांनी दिलेला आहे.
नागरिकांना माझा सप्रेम जय भीम. आज माननीय आयुक्त साहेबांना स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगाने निव मीटिंग बोलवली होती. त्या मीटिंगला मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने बहुजन समाज पार्टीचा प्रतिनिधी म्हणून जिल्हा कार्यालयीन सचिव करण काळे म्हणून उपस्थित होतो. या मीटिंगमध्ये जे काय आयुक्त साहेबांना आम्हाला सांगितले त्याच्यावर तर करू, पण आमचं पार्टीच्या वतीने सांगणं आहे की न- मतदार जे आहेत ते फेरबदल म्हणजे ह्या वॉर्डातले त्या वॉर्डात, त्या वॉर्डातले या वॉर्डात, या वॉर्डात होताना मागच्या वेळी पण दिसले आणि आता पण ते दिसेल. कारण कोण कोणाचे पाहुणे गणोग त्याचं नाव तिकडं ट्रान्सफर होतं, त्या- त्याचं नाव इकडं ट्रान्सफर होतं. तर मान्य आयुक्त साहेबांनी व निवडणूक आयोगाने याच्यावर तातडीने व बारकाईने लक्ष दिलं पाहिजे की बाबा अ, त्याच प्रभागातले तेच नागरिक आहेत का, इतर ना- प्रभागातले इथं आलेत का? जर तसं काय असेल तर त्याच्यावर अ, त- त्वरित लक्ष दिलं पाहिजे आणि जर त- तसं कोण घोटाळा करत असेल तर त्याला रिअल ॲक्शन घेतलं पाहिजे.